CM साहेबांनी स्पष्ट मत सांगितलेलं आहे की OBC आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलेलं आहे. तरी पण Pankaja Munde आणि Dhananjay Munde सामाजिक तेढ निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचे काम करत आहे. आणि मी बोलते, आज गेले 40-45 वर्षपासून ZP से लेके जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये आमदारकी, खासदारकी सगळीकडे तुमची सत्ता होती, तरी पण कोणते झेंडे लावले तुम्ही? हां, आणि आज तुम्हाला लढायचं आहे ना, खरंच तुम्हाला लोकांच्यासाठी लढायचं आहे, पब्लिक जनताच्यासाठी लढायचं आहे, आपल्या समाजासाठी लढायचं आहे, तो तुम्ही प्रत्येक लढा, हे मुद्देवरती लढा. प्रत्येक पंचकोशीमध्ये एक हॉस्पिटल व्हायला पाहिजे. आज दूर दूरपर्यंत लांब लांब एक हॉस्पिटल पण नाही आहे. अरे क्या गावामध्ये मनुष्य नाही असते का? हां, तो आणि चांगले शिक्षणासाठी लढा. ZPची शाळा आज तिकडे रस्ता नाही आहे, गावोगावीमध्ये मुलाबाळा 2-2 फुटाचे गड्ढामध्ये चलतात, ते रस्ते बनवा तुम्ही. आज पर बीड जैसे शहर में नाली नहीं है, नाली नहीं है, रस्ते नहीं है, बिजली नहीं है, पाणी नहीं है. आणि जिथे जाओ तिथे कूडा कचरा, तुंबलेली नालियाँ, बिमारियाँ आणि हॉस्पिटलची अवस्था बघा एकदा जाऊन. लढायचं आहे तो हे सगळे मुद्देवरती लढा, जातीपाती करू नका, नाही तो लोकांनी पंकजाताईला त्यांची जगह दाखवलेली आहे, आमदारकीमध्ये पण, खासदारकीमध्ये पण, आणि पुढे पण दाखवतील, हे 100% मला खात्री आहे. क्योंकि आज जे जनता आहे, आज जनता जागरूक आहे. आणि Dhananjay Munde एक म्हणत होता माझ्यासमोर, राजनीती में मुद्दे और मुर्दे जिवंत ठेवावं लागते, राजकारण जरी करायचं आहे.